नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. इतरांची पिळवणूक करून आपल्या संस्था मोठ्या करणाऱ्या आणि महाराष्ट्रातले पैसे गोव्याच्या निवडणुकीत आणून उधळणाऱ्या विश्वजीतला पराभूत करा आणि आपल्या हक्काच्या विकासाचे ध्येय असणाऱ्या संग्राम देशमुख यांना विजयी करा, असे आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केले. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा चौक येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. कडेगाव तालुक्यातील नागरिकांनी या सभेला प्रचंड गर्दी केली होती. काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या सभेत भाजपमध्ये प्रवेश केलाय, तर अनेक संघटनांनी संग्राम देशमुख यांना पाठिंबा जाहीर केलाय. नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आलाय. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी आमदार महांतेश कवटगिमठ, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंके, महाराष्ट्र क्रांती सेनेचे Krishnath Bhise, Republican Party of India Athawale गटाचे बोधिसत्व माने, जय भवानी उद्योग समूहाचे प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कडेगाव तालुकाध्यक्ष कृष्णात मोकळे, युवा नेते विश्वतेज देशमुख यांची भाषणे झाली. यावेळी डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले, गोव्याच्या निवडणुकीत मला हरविण्यासाठी काँग्रेसचा उमेदवार दहा कोटी रुपये घेऊन आला होता, अशी कबुली माझ्या विरोधात निवडणूक लढवलेल्या काँग्रेसच्याच उमेदवाराने दिली होती. जो माणूस महाराष्ट्राचा पैसा गोव्यात उधळतो त्याचा पराभव करण्यासाठी मी इथं आलोय. इतरांची पिळवणूक करून त्याचे संस्कार करण्याचे काम मंडळी करतायत. काँग्रेसवाल्यांना इतर ठिकाणी उधळायला पैसे आहेत, परंतु तरुणांना रोजगार द्यायला, शेतकऱ्यांना मदत करायला आणि महिला शक्तीला सक्षम करायला त्यांच्याकडे वेळ आणि पैसा नाही. त्यामुळे अशा पिळवणूक करणाऱ्या अपप्रवृत्तीला रोखण्याची जबाबदारी तुमची, आमची सर्वांची आहे आणि तुम्ही अशा माणसाला रोखलं पाहिजे. समोरचा शत्रू पैशाने कितीही श्रीमंत असेल, परंतु आपण सर्वजण मनाने श्रीमंत असणारी माणसं आहोत. सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत. इथला तरुण शेतकरी समृद्ध करायचा असेल तर महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येणं गरजेचं आहे. तीस वर्षांपूर्वी विधानसभा निवडणुकीची पुनरावृत्ती करा आणि संग्राम देशमुख यांना विजयी करा. युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण या चार सूत्रावर भारतीय जनता पार्टी देश चालवते. त्यामुळे तुमच्या भागाचा आणि राज्याचा विकास करायचा असेल तर संग्राम देशमुख यांनाच विजयी करा, महायुतीचं सरकार आणा, असे आवाहन डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केले. यावेळी संग्राम देशमुख म्हणाले, गेल्या कित्येक वर्षात मतदारसंघाचा विकास झाला नाही. माजी आमदार संपतराव अण्णा यांनी पाणी आणलं नसतं तर आपण काय केलं असतं? टेंभू योजना आणली म्हणून घराघरात समृद्धी आली. यापुढच्या काळात आपल्याला मोठे मोठे उद्योग आणायचेत, तरुणांना काम द्यायचेत, शेतकऱ्यांचा विकास करायचा. मुंबई पुण्याला नोकरीच्या ऑर्डर काढणाऱ्या माणसाला सुद्धा आपण मतदारसंघात नोकरी देण्याची व्यवस्था करू. त्यासाठी तुम्ही सर्वजण मला साथ द्या आणि मतदारसंघाच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मला निवडून द्या, असे आवाहन संग्राम देशमुख यांनी केले. Bureau report, seven star news.